धामणगाव, पारसोडी, हिंगणगाव, निंबोली हा रस्ता अक्षरशः चाळण झाल्यामुळे वाहन चालक आणि विद्यार्थ्यांचा जीव टांगणीला लागला आहे. मोठमोठे खड्डे, पॅचेसमुळे उंच खाल झालेला मार्ग, परिणामी अपघातांची मालिका वाढत असून हा रस्ता तालुक्यातील सर्वात खराब मार्ग म्हणून ओळखला जात आहे. याच्या निषेधार्थ हिंगणगावचे सरपंच दुर्गाबक्षसिंह ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी चक्का जाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे तब्बल 2 तास शेकडो वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. या रस्त्यावर ITI college, pharmacy college आणि शासकीय निवासी शाळेमुळे विद्यार्थ्यांची वर्दळ कायम असते. परंतु खराब रस्त्यामुळे विद्यार्थ्यांचे अपघात वाढले असून ग्रामस्थ संतापले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून रस्ता पूर्वी नामंजूर झाल्याची माहिती समोर आली आहे. मात्र आता हा रस्ता मार्चच्या अंदाजपत्रकात मंजूर करण्याची प्रक्रिया होणार असल्याचं आश्वासन देण्यात आलं आहे. आमदार प्रताप अडसड आणि बांधकाम विभागाच्या आश्वासनानंतर सरपंच दुर्गाबक्षसिंह ठाकूर यांनी आंदोलन मागे घेतलं. तरी सुद्धा 8 दिवसात निर्णय न झाल्यास रास्ता रोको आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. दरम्यान दत्तापूर पोलीस ठाण्याचे ठाणेदार गिरीश ताथोड यांच्या मार्गदर्शनाखाली कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता.